नंदुरबार शहरातील धुळे रस्त्यावरील श्री छत्रपती शिवाजी कॉलनी धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. बुधवारी भूमिपूजन करण्यात येणार आहे. पुतळा बसवण्यात येत असलेल्या जागेची पाहणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केली आहे. नंदुरबार शहरातील धुळे रस्त्यावरील श्री छत्रपती शिवाजी कॉलनीत धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात येणार आहे. त्या जागेचं भूमिपूजन सोहळा बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते सायंकाळी 10:30 वाजता करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिरीष चौधरी उपस्थित राहणार आहेत, तर प्रमुख उपस्थिती माजी नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, माजी बांधकाम सभापती अमित रघुवंशी, माजी आरोग्य सभापती मेहरू निसाबी मेमन, माजी शिक्षण सभापती राकेश हासानी उपस्थित राहणार आहेत. उपस्थित राहण्याचे आवाहन चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राम रघुवंशी, उपाध्यक्ष बाबूराव पाटील, सचिव कुणाल वसावे यांच्यासह पालिकेचा सर्व माजी नगरसेवक व नगरसेवकांनी केला.